नमस्कार मैत्रिणींनो, Creative Hands Art and Craft या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की सिंपल अशी पर्लची चेन यूज करून, लोटस यूज करून आणि रेडी लॉरियल यूज करून आपण सुंदर असं नेकलेस कसा बनवू शकतो. तुम्ही पाहत आहात हा नेकलेस दिसायलाही सुं सुंदर आहे, त्याचबरोबर तो बनवण्यासाठी खूप सोपा देखील आहे. तर त्याची एक्झॅक्ट टेक्निक आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अशा क्रिएटिव्ह, इनोव्हेटिव्ह आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओच्या माध्यमातून मला घरी असलेल्या प्रत्येक गृहिणीला बिझनेस उभा करण्यासाठी मदत करायची आहे. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. ज्या महिलांना घरातून बिझनेस करायचा असेल त्या गृहिणींसोबत नक्की शेअर करा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या गृहिणी आपल्या चॅनेलवर नव्याने आलेल्या आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण यानंतर अशा क्रिएटिव्ह व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा भेटत राहू. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या या नेकलेसला. यासाठी आपल्याला लागणार आहे लॉरियलची चेन, मोतीची चेन ही रेडी मिळते आपल्याला. याची एक रिंग पूर्ण असते, त्याच्यातून तुम्हाला पाहिजे त्या अकॉर्डिंग तुम्ही ज्या मापाचा हवा असेल त्याप्रमाणे कट करून घ्या. त्यानंतर आपल्याला लागतील काही जंपरिंग, मोठ्या आणि छोट्या साईजच्या, मोठ्या साईजच्या आहेत. त्यानंतर ह्या छोट्या साईजच्या जंपरिंग आहेत आणि एक रेडी एस हुक जो आपल्याला पाठीमागे अटॅच करायला लागेल. आणि मेन आहे आपल्याला हे लोटसचं पेंडंट, त्याला हे रेडी लॉरियल मी अटॅच करून घेतलेले आहेत आणि हा आपण हे पेंडंट तयार केला आहे. त्यात आपण कसं अटॅच करायचं ते बघूया. खूप सोपी पद्धत आहे, काही एवढं जास्त त्याच्यामध्ये करायची आवश्यकता नाही आहे. हे जे छोटी जंपरिंग आहेत ते आपण ओपन करून घेतली. एक टोक आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे. ओके, त्याच्यामध्येच आपल्याला हा एस पार्ट अटॅच करून घ्यायचा आहे. सेम याचप्रमाणे आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा छोटी जंपरिंग आहे ती अटॅच करून घेऊ.
हा सेकंड पार्ट आहे तो. अशी आपण ही चेन रेडी केली आहे. त्याला आता आपण इथे पेंडंट अटॅच करायचं आहे. तर आपण पेंडंट घेतलेलं आहे लोटसचं. सेम ही मोठी जंपरिंग आहे ती ओपन करून घेऊया. त्याच्यामध्ये या पेंडंटला साईडने पाहू शकता तुम्ही होल्स आहेत. त्याच्या कॉर्नरच्या एका होल्समधून आपण थोडं आपण अजून ओपन करून घेऊ. येऊन याच्यामध्ये ही चेन तीही टाकून घेतली आणि ह्याला आपण प्रेस करून घेऊया. सेमच आज आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा एक मोठी जंपरिंग घेऊन ती ओपन करून घेतली. एका कॉर्नरमधून टाकून याला फिटिंग दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं लोटस पेंडलचं नेकलेस लहान मुलीसाठी म्हणा किंवा सिंपल आपल्याला एखादा ड्रेस असेल त्याच्यावरती वेअर करायचं असेल तर हे रेडी होऊ शकतं आणि हे तुम्ही बनवून सेलही करू शकता. किती सुंदर नेकलेस रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला सुंदर असा लोटस नेकलेस तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने, काही म्हणजे तुम्हाला कुठलीच जास्त मेहनत घ्यायची नाही आहे. साधे जंपरिंग यूज करून, लॉरियल यूज करून तुम्ही हा नेकलेस बनवू शकता. तसेच आपल्याला या चॅनलवरती ह्या आपल्या पारंपरिक बुगड्या कशा बनवायच्या आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या नथ कशा बनवायच्या आहेत, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे कानातले या पुढील व्हिडिओजमध्ये येणार आहेत.
त्याचबरोबर तुम्हाला प्रकारचे मंगळसूत्र पेंडंट कसे बनवायचे वेगवेगळ्या प्रकारचे ते सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, पारंपरिक जसे आपले कुडी आहेत त्याच कुडीच्या सारखेच आपले मोत्याचा एक पेंडंट बनवलेत आणि त्याच्याबरोबर हे त्याचे दोन इयरिंग्स आहेत. असेच बरेचसे प्रकार आहेत आपले ज्वेलरीचे, हँडमेड ज्वेलरीचे, जे तुम्हाला इथे शिकायला मिळतील. तर त्यासाठी तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले पुढील येणारे नवनवीन व्हिडिओ असेच पाहत राहा आणि आपल्याला सपोर्ट करा, जेणेकरून जेवढ्या आपल्या गृहिणी आहेत ज्यांना घरातून व्यवसाय करायचा आहे आणि काही कारणास्तव त्यांना बाहेर जाता येत नाही आहे, घरातून काहीतरी करण्याची आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची इच्छा आहे, त्या सगळ्यांना आपण एक नवीन संधी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि हे सगळे घरच्या घरी शिकून त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहू शकतात, स्वतःचा बिझनेस उभा करू शकतात आणि ह्या ज्वेलरी सेल करू शकतात बाहेर. आणखी तुम्ही आत्ताच पाहिलात की खूप सिम्पल सिम्पल टेक्निक्स यूज करून आपल्याला ह्या ज्वेलरी बनवता येतात. त्यासाठी काही जास्त एफर्ट्स लावायची आवश्यकता नाही. जसं जसं टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाऊ तसतशा नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकावयास मिळतील. तर सुरुवात आपण खूप सिम्पल केलेली आहे, पण पुढे तुम्ही पाहू शकता की बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला पुढे अंगठीसुद्धा बनवण्यात येईल. हे बघा, अशा प्रकारच्या अंगठ्या आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची बुगडी आहेत. खूप ज्वेलरी आहेत जे आपल्याला शिकायला मिळतील. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.